अवकाळी पावसामुळे बीड जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये विविध पिकांचे प्रचंड असे नुकसान झालेले आहे परंतु अद्यापही या सरकारने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीची मदत दिलेली नाही यामुळे शेतकरी मोठ्या संकटामध्ये सापडलेले आहेत परंतु सत्ताधारी मात्र याकडे लक्ष द्यायला तयार नाहीत केवळ पोकळ वल्गणा करण्यातच हे सरकार आणि सरकारमधील मंत्री पुढे आहेत बीड धारूर आणि वडवणी तालुक्यातील अनेक गावांमध्ये उन्हाळी बाजरी ऊस यासह विविध पिकांचे मोठे नुकसान झाले आहे उभी आणि जोरदार पावसामुळे आडवी झालेली आहेत म्हणून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या किसान शेलचे नवनियुक्त बीड जिल्हा जिल्हाध्यक्ष सीबीएस इनामदार यांनी पाहणी दौरा करून शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांना धीर दिला आहे अधिकाऱ्यांना फोन करून तातडीने मदत देण्याची मागणी केली आहे शिवेश इनामदार यांनी शेती आणि शेतकरी यांच्या विविध विषयावर मोठं काम केलेलं आहे यातूनच अशा या अभ्यासू व्यक्तिमत्वाची पूजाताई मोरे यांनी बीड जिल्हा अध्यक्षपदी निवड केलेली आहे या भागातील शेतकरी यांना भेटून त्यांनी सरकारचे लक्ष वेधले आहे जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के पिकांचे नुकसान झालेले आहे शेतकरी मोठ्या संकटामध्ये आहेत म्हणून तातडीने मदत द्यावी अन्यथा आपण सरकारच्या विरोधात मोठं आंदोलन करू असा इशाराही त्यांनी दिला आहे पहा प्रत्यक्ष काय म्हणाले आहेत बीड सर नमस्कार मी सीबीएसई नामदार नाहोली तालुका बीड व माझं पद आहे शरदचंद्रजी पवार गट बीड जिल्हा अध्यक्ष म्हणून माझी नियुक्ती प्रदेशाध्यक्ष कशी किसान सेलच्या कुमारिका पूजाताईमोरे यांनी माझी नियुक्ती या दोन चार दिवसापूर्वीच केलेली आहे अचानक काल या दहा ते अकरा या दहा ते बारा या तीन दिवसाच्या आत अवकाळी पावसानं गारा अत्यंत वारा आणि वादळी वाऱ्यानं वडवणी तालुक्यामध्ये आणि धारू तालुक्यामध्ये नुकसान झाल्याची तिथल्या सरपंच आणि सामान्य शेतकऱ्यांनी माझ्याकडे फोन केला माझ्या वरिष्ठांनी मला अशी सूचना केली होती की आपण कृषी सेलचे जिल्हाध्यक्ष या नात्यानं प्रत्येक गावात जाऊन भेट द्यावी सर त्या गावात गेल्यानंतर प्रथम आम्ही चिंचवड चिंचवण पारगाव थेटे गव्हाण खडकी देवळा पिंपळ हक्का आणि दहीफळ दहीफळ व चोंडी हे दारू तालुक्यातले येतात परंतु वरील जे गावं घेतले मी हे सगळे वडवणी तालुक्यातले प्रत्यक्ष तिथं जाऊन सामान्य शेतकऱ्याशी चर्चा केली आणि चिंचवण या गावामध्ये गेल्यानंतर तर, तर असं निदर्शनास आलं की चिंचवणमध्ये कमीत कमी पंचवीस ते तीस एकर ऊस व शंभर एकर बाजरी आणि फळबाग व सगळ्या ह्या जेवढे पिकं आहेत तेवढे बागायत आहेत यांचं अवकाळी पावसानं निसर्गानं जे कोप केलेलं आहे त्यांचं अत्यंत भयंकर वाटला यांची एवढी नुकसान झाली की प्रत्येक शेतकऱ्याला ज्यावेळेस मी विचारलं की आपली अंदाजे किती नुक नुकसान झाली असेल तर प्रत्येक शेतकऱ्यांना चार एकर पाच एकर ही गोष्ट आणून दिली प्रत्यक्ष गेल्यानंतर आम्ही तिथं फोटो घेतले लोकांचे स्टेटमेंट घेतले त्यावेळेस आमच्या लक्षात आलं की बाय या शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे याबाबतीत आम्ही घटनास्थळामुळंच तहसीलदार बोडवणीला फोन लावला त्यावेळेस त्यांनी यानं आम्हाला असं सा सांगितलं की माझे मंडळाधिकारी कृषी खात्याचे कर्मचारी व तलाठी तिथं पोहोचले आहेत याविरुद्ध या, या विचारणा केली असता सर्व शेतकऱ्यांनी सांगितलं की आजपर्यंत एकही कर्मचारी किंवा शासकीय नोकरीत आलेला नाही सर अशी आजची परिस्थिती पाहिली असता खरोखरच शेतकऱ्यावर डोंगर ढासळलेला आहे दुःखाचा आणि त्यांचे नुकसान पाहिले असता डोळ्यातून आशुरू येण्यासारखं नुकसान आहे सर याबाबतीत तहसीलदारांना ज्यावेळेस मी विचारलं की तहसीलदार ओढवणी फोन करून त्यांना विचारलं त्यांना की नुकसान भरपाई कशा पद्धतीने तुम्ही देणार तर त्यांनी सांगितलं शासनाचे निर्देश आहेत सर अशी एक गोष्ट आहे की शासनाचे निर्देश असे आहे एकोणतीस आठ दोन हजार एकोणीसला शासन निर्णय आलेला आहे त्यामध्ये अशी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की तीन हेक्टरची मर्यादा असावी प्रत्येक शेतकऱ्यासाठी बागायतीला वीस हजार चारशे रुपये ज जरायतीला वीस हजार चारशे रुपये बागायतीला एकोणचाळीस हजार रुपये हेक्टर व फळबागाला चौपन्न हजार तीनशे रुपये असे ऐसे शासन निर्णय झालेला आहे त्यामुळे मी तशीदारच्या वेळेस विनंती केली त्यामुळे जे शासन निर्णय असतील त्यामुळे त्याप्रमाणे आम्ही वाटप करू परंतु माझी अशी विनंती आहे की जिल्हाधिकारी यांनी जिल्हाधिकारी यांना यापूर्वी दोन दिवसापूर्वी आमचे प्रदेश अध्यक्ष पूजा मोरे यांनी एक निवेदन केलेलं आहे व त्यावर गावास भेट पण दिलेली आहे सर ही सर्व बाब लक्षात पाहिल्यानंतर असं लक्षात आलंय की निसर्गाचा जो कोप आहे या पाचवी सहा गावांमध्ये अत्यंत खराब असून की निसर्गानं मोठी धाट टाकली आहे व त्यांची लेकरबाळ एक देश झोडू लागलेली आहे अशी अवस्था आहे प्रत्यक्ष घर घरावरचे बत्रे छत व जनावरांचा चारा हे संपूर्ण खराब झालेला असून तो लायक नाही आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस मी पाहिलं तर आज रोजी सुद्धा बऱ्याच गावामध्ये दिसून आला मला अशी आपणास विनंती करायची की ही गोष्ट जिल्हाधिकारी विभागीय आयुक्त व कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे मी एक निवेदन जी परत आजच पाठवतोय या निवेदनावर तात्काळ चौकशी व्हावी आणि ज्या गावामध्ये मी पाहणी केलेली त्यांचे फोटो पण माझ्या बरोबर आहेत या फोटो प्रमाणे संबंधित तहसीलदारांनी चोवीस तासाच्या आत शासकीय आणि तिथे पंचनामे तात्काळ करावे व जिल्हाधिकारी यांनी ताबडतोब शासनाकडून अनुदान मागून शेतकऱ्याला वाटप करावी याची नम्र विनंती धन्यवाद राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र